ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताईंचं निवेदन असं: एकोणीसशे ब्याऐंशीमधील महत्त्वाच्या घटना म्हणून स्वामी माधवनाथांचा पुणे ते पणजी पंधरा दिवसांचा प्रवास. या प्रवासात स्वामी सरलाताईंनी कऱ्हाड, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, पावस, पणजी अशा सर्व ठिकाणी जाऊन प्रवचन, सत्संग, ध्यान, नाम, मार्गदर्शन, वैयक्तिक भेटीगाठी, निरनिराळ्या पारमार्थिक संस्थांना भेटी, पुढील कार्यासंबंधी चर्चा असा सर्व कार्यक्रम उत्तम रीतीनं पार पडला. स्वामी स्वरूपानंद ज्ञानेश्वरी मंडळाचा रौप्य महोत्सवाचा सात दिवसांचा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम हुजूरपागा शाळेच्या खालील प्रांगणात यशस्वीरित्या संपन्न झाला. काही गावी आनंद यात्राही निघाल्या, पण या सर्व कार्यक्रमाचा प्रकृतीवर जो ताण पडला त्याचा परिणाम हृदयावर होऊन स्वामींना हृदयविकाराचा झटका आला. त्यामुळे काही दिवस डॉक्टरी सल्ल्यानुसार घरीच विश्रांती घेणं भाग पडलं. तरीही काही दिवसातच स्वामीजींनी आपले पूर्वीच निश्चित केलेले कार्यक्रम आणि प्रवास व्यवस्थित पार पाडले. अशा अनेक प्रसंगातून स्वामी आपला आदर्श, कार्य कसं करावं याचा प्रत्यक्ष धडा आपल्या शिष्यांसमोर ठेवीत होते. जाणकाराला त्यातील बारकावा लक्षात येत असे. स्वामी माधवनाथ म्हणत, आपल्याकडे दररोज इथं ध्यान केंद्र भरतं. साधक ध्यानाला बसतात, ध्यानात रंगतात. शिवाय रात्री नित्य प्रवचन असतं, त्यामुळे श्रवण घडतं. आता वेगळे उत्सव, शिबिरं काय करायची? पुष्कळ ठिकाणी वर्षातून दोन तीन उत्सव होतात. त्यावेळेला बरीच भाविक मंडळी जमतात. कीर्तन, प्रवचन, भजन, आरत्या, पारायणं, पूजा, प्रसाद भोजन असे कार्यक्रम असतात. तेवढा उत्सव संपला की पुन्हा काही नाही. मग त्यापैकी काही मंडळी जी निष्ठेनं ध्याननामादी अंतरंग साधना करत असतील तेवढीच. अशा परिस्थितीत आत्मदर्शन, स्वरूपबोध, मी कोण आहे याचा शोध घेणं कसं शक्य आहे?
त्यासाठी सद्गुरूंसमवेत नित्य साधना करता आली, त्यांना साधनेतील शंका विचारता आल्या, त्यांच्याकडून समाधानकारक उत्तरं मिळाली, साधनेत प्रगती साधली तर उपयोग. पण प्रत्येक ठिकाणी असं दिसतं की सद्गुरूंजवळ सर्व प्रकारचे शिष्य असतात, फार थोडे लोक साधनेत खरे रंगलेले असतात. बहुसंख्य मंडळी त्यांच्या स्वभावातील रजोगुणामुळे अवांतर गौण गोष्टींनाच महत्त्व देतात आणि बहिरंग गोष्टींचं अवडंबर माजवतात. परमेश्वर प्राप्ती दूरच राहते. सर्व संतांना याची पूर्ण कल्पना असते. खरे साधक कोण आणि वरवर साधना करणारे सांसारिक इच्छेनं आलेले कोण, पण ते कधी तसं दर्शवित नाहीत, कुणाला आपणहून दूर करीत नाहीत. ते उत्तम मानसशास्त्रज्ञ असतात, निष्णात डॉक्टर असतात. जसा रोगी तसा उपचार. चांगल्या साधकाला ते भरभरून देत असतात आणि असा साधकही सद्गुरूंकडून जो कृपामृताचा वर्षाव होत असतो त्याचं आकंठपान करून तृप्त होत असतो, तरी पूर्ण होईपर्यंत कृपेची याचना करीत असतो आणि पूर्ण झाल्यानंतरही भक्तिभावानं त्यांच्या चरणी लीन होऊन राहतो. पण असा शिष्य साधक फार क्वचित सापडतो. सर्व संत चरित्रावरून असं स्पष्ट दिसतं की संतांना अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके खरे शिष्य मिळाले. काही संतांना तर असा शिष्य न मिळताच इहलोक सोडावा लागला. असे संप्रदाय मग बऱ्याच वेळेला खंडित होतात. मग त्यांच्या पश्चात नुसतेच त्यांचे उत्सव साजरे होतात. साधना सांगणारा कुणी जाणकार स्वानुभवी शिष्य संत मागे राहत नाही. मग बऱ्याच काळांनी त्या संप्रदायाचा पुनरुद्धार करणारा कुणी महापुरुष अवतरला तर तो ती खंडित परंपरा पुन्हा सुरू ठेवतो. पण मधल्या काळात परमार्थाच्या नावाखाली जो गोंधळ माजतो त्यामुळे सुशिक्षित विचारवंतात परमार्थाबद्दलच गैरसमज निर्माण होतात. परमार्थ करणारी मंडळीच परमार्थाला घातक ठरतात. शिष्यच सद्गुरूंचा पराभव करतात. हे खरं दुर्दैव आहे. स्वामी माधवनाथ परमार्थात असा गोंधळ माजू नये म्हणून खूप सावध असत. तरी संतांना अनेकांची मनं सांभाळावी लागतात. स्वतःपुरती साधना करून मुक्त व्हायचं असेल आणि एकांतातच राहायचं असेल त्यांची गोष्ट थोडी वेगळी असते. ते जगाशी फारसा संबंध न ठेवता आपल्याच आनंदात मस्त राहतात.
पण लोकांना घेऊन परमार्थ क्षेत्रात शुद्ध परमार्थाचा प्रचार प्रसार करायचा असेल, मुमुक्षु साधकांना साधनेची गोडी लावायची असेल तर मात्र मोठी कसरतच करावी लागते. सामान्यतः खरा परमार्थाचा ध्यास घेतलेली शुद्ध सत्वगुणी मंडळी शंभरात पाच देखील सापडणं कठीण. परंतु अशी कोणी सापडली तर संत त्यांना साधनेवरच जास्त लक्ष द्यायला सुचवतात. बाकीच्या मंडळीत रजोगुणी मंडळी जास्त, तमोगुणीही काही प्रमाणात असतात. काही कार्य करायचं तर रजोगुण आवश्यक असतो, पण तो सत्वगुणांवर अधिष्ठित असावा लागतो. प्रचार प्रसार म्हटलं की समाजात मिसळणं, प्रवचनं, कीर्तनं, सत्संग, ग्रंथलेखन, मेळावे, मधून उत्सव, भजन हे थोडंफार करावं लागतं. लोकांपर्यंत निरनिराळ्या माध्यमातून परमार्थाची ओळख करून द्यावी लागते, हे योग्य आहे. पण केवळ हेच करत राहिलं आणि त्याला ध्यान नामादी अंतरंग साधनेची जोड गोडी नसेल, खरे सद्गुरू त्यांची कृपा जर लाभली नसेल तर मात्र परमार्थाचाही बाजार होतो. इथं सावध राहावं लागतं. स्वामी माधवनाथ या दृष्टीनं फार विचार करीत असत. काही जवळच्या साधकांजवळ आपलं मनोगत स्पष्टपणे उघड करीत आणि काय करायला हवं आणि काय टाळायला हवं हे ते सांगत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.